हे खूप छान बनवलं आहे बघा. आणि मार्केट पण आता.
आर्ट आर्ट हे बघ टॉय ट्रेन, त्याच्यावर बघ पण I love Darjeeling. या बघ काय
सो आम्ही आलो का मार्केटमध्ये.
हे वावच्यासाठी आणि आपण आलो डॉमिनोजसाठी. तर आपण
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आजची मॉर्निंग आमची पेलिंगमधून झाली आहे आणि आज आम्ही स्काय वॉक वगैरे सीन बघणार आहोत. सो चला, काल मस्त होतं सगळं. रात्री मी जेवताना व्लॉग वगैरे घेतला नाही कारण रात्री थंडी वाढलेली. मी जसं तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये बोललो की रूममध्ये वुडन फिनिश आहे. काय बोलतो होतं?
मॅडम, तुमचा रूम नंबर किती?
तीनशे चार, तीनशे चार का चारशे चार काय असं काहीतरी. चारशे चार, चारशे चार, चारशे चार.
चारशे चार.
हां, वुडन फिनिश होती रूममध्ये, गाद्यांना हीटर होत्या. सो तेव्हा थंडी खूप होती. मग आम्ही पटकन आलो, मस्त चिकन होता, जेवलो. आणि आता अंडा ब्रेड आहे, भुर्जी ब्रेड आणि व्हेजमध्ये कांदा पोहे. राज, तू नाश्ता केला?
येस, सकाळी उठून.
आणि ते काहीतरी झोल चालला पंकज मामाचा. पंकज मामा काय केला? परत कर एकदा. काय
कावीलचं औषध.
का
आगोळा येते.
चला, अं, नाश्ता करून घेतो आणि जातो साईट सीनसाठी. सो आमचा नाश्ता वगैरे झाला आणि फायनली आम्ही पोचलो आता स्काय वॉक जवळ. स्काय वॉक
स्काय वॉकला थोडी आलं.
मग कुठं आल्या?
हा, स्काय वॉक तोच आहे.
Sky walk. So चला, आम्ही आजच्या दिवसाचा मेन एक्साइटमेंट आहे आज. काय लिहिलंय? चला, असो काही, आपण जाऊया आता स्काय वॉककडे. आणि मौसम थोडासा फॉगी आहे इथे.
जरा जरा फोटो घेतो.
हा स्काय वॉक ना. आणि आमची सगळी गँग रेडी आहे आता.
जावा का?
चला मग, आजची मेन एक्साइटमेंट हीच आहे ना.
केब केबल केबल कार पण आहे ना? केबल कार ती दिसली ना वरती.
केबल कारचा नाही काही माहिती.
रोपवे आहे ना.
रोपवे आहे.
हा, रोपवे रोपवे आहे तिथं.
हा, चला बघू, पहिले स्काय वॉक वर जाऊया.
बघू हा, चला.
चला,
नाही, ते काय भगवान कोण काय दिसत नाही. हा, किती
फॉग मध्ये आहे ना, समजत नाही व्यवस्थित. सो चला जाऊया आता स्काय वॉक वर.
किती मारू? तिकीट आहे का? ते पैसे.
चलो, आता आम्ही जातो स्काय वॉकवर, मी आणि माझी मावशी. This is me, this is my मावशी Sakina. You know Gadar movie? So चलो स्काय वॉकवर जातो. आणि इकडे शूज काढून जायचं आहे, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलेलो की अं, जायचं की नाही, कारण पाऊस पडलाय आणि थंडी एवढी आहे की आम्ही हँडग्लोव्ज वगैरे घालून, जॅकेट्स वगैरे घालून आहोत. आणि एवढ्या थंडीत काचेवर बिना शूजने जायचं म्हणजे थोडीसं टेन्शन आहे. सो तुम्ही काय ना काय म्हणून नाही तर काय एक्सपेरिमेंटच झाला.
टेन्शन नाही, एक्सपेरिमेंट करताना आपल्या काहीतरी.
हे बघा, इथे पाऊस पडलाय, ओला आहे सगळा.
आणि मावशी सांगते कोणाला सांगू नको, पण मी युट्यूबवाल्यांना सांगतो, आज मावशीचा बर्थडे आहे. Happy birthday.
Thank you.
चला आपण जाऊया आता स्कायवॉकवर. सो आम्ही वरती आलो आणि वर या साईडला स्कायवॉक आहे आणि या साईडला बुद्ध स्टॅच्यू आहे. सो सगळ्या आधी स्कायवॉक शूज वगैरे काढतो आणि मग जाऊ आम्ही स्कायवॉकवर. सगळे ते शूज स्टँड आहे.
जा सॉक्स घालून
सो फायनली आम्ही आलो स्कायवॉकवर. काय स्कायवॉक, हो तलाव पाणीला पण नुसता स्कायवॉक बनवले. तलाव वॉक होतो तो स्कायवॉक, मग तो तलाव आपण तलाव वॉक बनवू. हे बघा.
काश ये काश फूट जाए.
ए, ए, ए.
काश वो आगे वाला फुट आहे. नको नको, आगे वाला नको, तुझा पुरं तू एकटाच
सो चलो, लांबून तेवढं काही वाटत नाही, पण वर इथे आल्यावर थोडासा व्ह्यू असं हे वाटतं
आता उरी वरती
मूर्ती त्यांच्यात आलं ते ना.
की तरी काच गरम आहे. इथं गरम आहे बघ.
हो, गरमच आहे.
गरम आहे, उभा राहिल्यावर समजतंय.
काचन का हिटर लावलेला आहे.
इथं पाहिजेस, इथं पाहिजेस काल्याच्यावर.
याच्यान काहीतरी सीन आहे.
हा हिटर आहे, हिटर आहे. ते रातच्या लाईट
इथं गरम आहे बघ.
याच्यान याच्यान
फोटो काढताय आपला.
इथं ब्लॅक याच्यावर गरम आहे, इकडे थंड आहे. ई वालखरते पाय
हा मग ही या असेल काहीतरी.
चिपकून आहे ना, हिट होते.
आहे उभी आहे आहे.
सो छोटासा स्कायवॉक आहे इथून ते तिथपर्यंत असा.
अख्खायचं फिरून फिरून पाहिजे होता गोल गोल.
ती माता विष्णू का
हा काय काय काय
ती माता विष्णू करू बी आता.
हा तिथून ते सगळं निघायचा, मग वरती जायचं, तिथून गोल फिरून खाली व्हायचा.
हम्म. सो माझा फोटो काढून झाला. ए, चला चला,
ए आमचा पण आहे.
आमचा काढा मग जावाचा
तुमचा फोटो काढायचा,
काय जावाचं त्याचा.
जा जरा.
फोटो पण काढायचा नाही. हो गया.
हा भैया जी
हे सो काय आमच्यासोबत आहे परेश मानकोलीचा हिरो.
नाही याच कामाला ठेवले.
चष्मा लाव, हा थम्सअप कर.
थांब यार करू दे.
हा या बी दे.
ये यांनी थम्सअप केलं की बॅकग्राऊंडला वेगळा व्हॉइस टाकू, व्हॉइस. <laughs> सो चला आम्ही फोटो वगैरे काढून घेतो.
हे आमच्या ठाण्यात बी नंबर आहे,
आणि हे तेवढं काही मला पर्सनली खास हे वाटलं नाही असं,
या ना.
कारण की आमच्या ठाण्यात पण आहे.
केस बरोबर ना ते
कारण ठीक आहे ग्लास जर पूर्ण असती ना तर चाललं.
जे कोण काढते, पोर्ट्रेट काढते का नॉर्मल काढते?
हे मध्ये क्रिस क्रॉस आहे ना, ते थोडंसं मला पर्सनली तरी असं एक्सायटेड नाही, एक्साइटमेंटवालं काही वाटलं नाही.
हॉटेलमध्ये का ना.
हां हे आहे, हा जो बुद्धा स्टॅच्यू आहे तो वाटतोय. चल आता फोटो वगैरे काढून घेतो आणि वर जातो.
पर्या काढ आता तुझ्या बघू.
नको नको.
हे चला आम्ही स्काय वॉकवर फिरून ये, ये पण ग्रुपमध्ये या का.
या या राजा राजा राजा
<laughs> ते बघ, यांच्या ग्रुपमध्ये जाऊन उभा राहून फोटो घेतले.
ओ उडाया
तर चला आम्ही स्कायवॉक वर फिरलो. असा स्कायवॉक आमच्या तलावपालीला पण आहे, आहे का नाही?
येस, हाय हाय.
आता आता सगळ्यांना उडी मारून फोडता.
पण तो एवढा वरती नाही.
हा, तो आपण वरती करायला सांगू.
हा,
चला आता.
त्याला जाक लावू, जाक जाक लावून वरती उचलू.
हा चला आता वरती जाऊ ना. चला वरती
वरती जायचं, ते काय वरती?
हा, जाऊन या.
वरती ते मॉनेस्टरी आहे जे लाखार धवलेलं ना काय अरे तिथे ग्रंथ ठेवला ना, ग्रंथ हे ते
ना जाऊन या. हा हा, काल्या बघला. बघला त्या
नाही, ते लपून ठेवलेलं ते काय होतं ते त्याच्यामध्ये, ते त्या मनुष्यामध्ये लपून ठेवलेलं ते काय
लाखार ठेवलं बघ, ते लाखार आहे जवळ.
मेलेल्या माणसांच्या वरती लाखाऱ्या धावाला आया.
हा ते आसन होते ते आसन
टचिंग बुद्धा.
टचिंग बुद्ध होत होते तिथे.
यांचा आवाज असं मारा बोलते, असं बोलते मरतात ते.
मला मला यांच्यावर हे झालं ब्लॉक मध्ये.
ना पोटा नाही येणच मरतान बोलते कशावर.
कशावर गाठी सुकवतो.
हो ते तुझा नाही त्या वरती काय फोटो करतो तू? आहे गर्दी हे नाईटला लाईट आहे.
चला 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 वरती चला. चला आता स्कायवॉक फिरून झाला, आम्ही आता जातो वरती. ची ची चा ची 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 आणि तो फिरवीत फिरवीत जावाचा.
अर्धे किती चोरलं?
माझी पण व्हिडिओ मी फिरवीत जातो बघ. सो आता आपला कॅमेरामॅन आहे परू.
इकडे बघ ना.
मागच्या म्हणून ओळखलच्या Vikrant Patil, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा Vikrant Patil आहे, युट्यूब स्टार. उनके साथ है hot boy Raj.
स्पीकर आहे इथं
हा, मल गावचा राज आहे, एकदम हॉट आहे, हॉट.
फायटॉल आणि काय आता तुला वाट वाटेलच ना. चला वरती जाऊया आपण. सो मगाशच्या क्लिपमध्ये परू शेटने आपली व्हिडिओमध्ये क्रॉप झालो मी. मग आता व्हिडिओ घेतोय फाय टॉल राज राज पाटील राजा.
By the way I am single. हा,
इन्स्टा आयडी वगैरे सांगायचे असेल तर सांगू शकतो.
Raj Patil double J.
So आम्ही वरती आलो आणि इथे जे लामा की काय त्यांचे अनुयायी असतात त्यांचा पण फोटोशूट चालू आहे बघा. बाई आवड असते आवड. हे चल आतमध्ये बघूया ना राजे.
चप्पल का चप्पल बुटा करायला लागते ना ग.
नाही इथूनच घेऊया, आतमध्ये नाही जाऊ आपण.
बघू ना आतमध्ये आता आले.
चट दिया टोराने
बाईला दोन दोन घाला ना जरासा. अरे त्यांना बाईला माझ्या का ना दोन दोन.
सो हे बघा, हे आतमध्ये इथे पण सेम आहे जे कालच्या मॉन कालच्या मॉनेस्ट्री मॉनेस्टरीमध्ये बघितलं तसंच आहे. आणि इथे इथे पण एक छान हे बनवलंय बघा. जायचं आतमध्ये का नको?
चल.
परत शूज काढायला लागतील रे. नको चल, नको चल.
वर्थ नाही.
इथपर्यंत आलो, इथून बघितलं छान आहे. हा थोडंसं हे उजळ ऊन आला बघ आता.
हम्म.
अ, चला तर आता आपण जाऊया खाली. अजून आज अ, आज जास्त आज आणि उद्या जास्त साईट सीन्स आहेत. सो आज इकडचं आहे पेलिंगचं आणि उद्या पूर्ण दार्जिलिंग आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. सो दार्जिलिंग बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, जे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. इथून आम्ही जातो खाली. सो आज मावशीचा बर्थडे आहे. मावशी हॅपी बर्थडे.
Thank you.
सगळ्या विश करा, पार्टी भेटेल.
Happy birthday मावशी.
Happy birthday मावशी.
सगळ्यांना पार्टी आहे संध्याकाळी माझ्याकडून.
हॅपी बर्थडे.
काय?
काय काय आजचा आज मी देणार होतो, पण आता मावशीचा बर्थडे, मग मावशी देईल पिझ्झा आहे ना मावशी?
पिझ्झा. ते भाऊनी गेली ट्रिप खपली, आता उद्या घराला. चालेल ना, माझ्याकडून द्या ना तुम्ही.
मग तू का देशील?
काय होतं? नको मला, मग तू मागवा मला.
माव काही नाही चलता बिलता बघू चल.
चलता है. चलता है.
मी काय म्हणतात आहे त्या रिव्हर.
सो आज आम्ही अं, आज आम्ही दार्जिलिंगला चाललो. आता मॉनेस्टरी जा बघून झाली, स्कायवॉक बघून झाला आणि आम्ही चाललो आता <laughs> आम्ही चाललो आता दार्जिलिंगला.
काहीतरीच प्लॅन करेल आता मी बाहेर जाऊन.
सो चला आपण दार्जिलिंगला जाऊया आणि मावशीचा बर्थडे आहे, सो मावशीचा बर्थडे पण आपण दार्जिलिंग रिव्हर राफ्टिंग आहे
नाही, रिव्हर राफ्टिंग करायची आपल्याला आता. हो, हे प्लॅन करताना बाहेर जाऊन बाप.
अरे मी काय म्हणताव, रिव्हर राफ्टिंगच्या पेक्षा ना दार्जिलिंगला चला, मार्केट तरी फिरायला भेटल. उद्या अख्खा दिवस फिरायचा ना आपल्याला.
बघूया, मी अपडेट देतो तुम्हाला.
नाही तर
सो गाईज कमेंट आलेली आहे, हॅपी बर्थडे बायको, मिस you. आणि मावशीच्या चेहऱ्यावर स्माईल बघा, मावशी खुश झाली. <laughs> चला, परत एकदा हॅपी बर्थडे. चला आता आम्ही थांबलो जेवायला आणि इकडे आजचा मेनू आहे.
अंडे बघून त्या सोबत गेले काय?
बटाटा बोंबील, इथे बटाटा बोंबील भेटेल.
हा अंडी आहे ना? हा
प्रोटीन प्रोटीन.
टाकले मागे.
हा काय बोलतो मामा,
हे जेवे ना. मी मागच्या जेतो, मी नंतर जेवण.
तू पण जेवशील ना?
चला, उपास ठेवला मी लावूच दिले.
सो आम्ही जेवतोय आता आणि आम्हा आम्ही सगळे खुश जाऊ चाललो की बोंबील भेटले, बोंबील भेटले, इकडे बोंबील बटाटा भेटला.
हम्म. बोंबील बटाटा अंडा.
आणि आता अं, शर्मिला वहिनीचा फोन आलेला. वहिनी जे यशपाल बोलला तेच बोलली की घरी बनवला असता तर मोंगाट केला असता, पण डायलॉग म्हटला इथं सोनं आहे का बोंबील,
हा, बोंबील इथे सोना.
बोंबील इथं सोनं आहे. आणि आमच्यासोबत जे ड्रायव्हर आहेत
ते लोक वास घेतात.
वेगळं काहीतरी बोलतात.
त्यांच्याकडे काठी ते.
ते पण ते पण घेतले, त्यांनी पण घेतलं आणि त्यांच्याकडे बहुतेक
बोंबलांचा अ, शोधच नाही लागला.
शोधच नाही लागला, तो एक जण येऊन वास घेत होता. <laughs> त्याला असं सांग, लकडी आहे बरं, लकडी लकडी का बा सब्जी है.
तो वाट जम बघतो होता.
काय बसलो ते? सुदीप भाई, इधर आओ जरा, इधर आओ, साथ में आओ हमारे. इधर रखो ना प्लेट, इधर प्लेट रखो, जगह है. पहिले थोडासा त्याला जेवून दे, मग विचारू.
सब्जी कैसा है?
<laughs>
तो आमचा ड्रायव्हर आहे बोलो. ये हमारे इधर का बेस्ट स्पेशल मच्छी.
सोना है, सोना हमारे इधर का. कैसा लगता है? टेस्ट कैसा है? आप लोग के इधर नहीं मिलता ये?
क्या नाम, क्या नाम, क्या बोलते इसको?
क्या बोलते हैं इसको? हाँ, सिक्का लकड़ी को
चित्रा.
चित्रा मछली
हम्म
भेटते म्हणजे यांच्या इकडे पण. चला मग, तो गाला वाज येत होता.
नाही ना, त्याला वाटलं दिले गोशिंगा.
<laughs>
वाढलेल्या.
चला, मस्तपैकी जेवण करून घेतो आणि मग इथून आमची जर्नी होईल दार्जिलिंगसाठी. हम्म?
जेवताना मी येताना.
अरे परू झालं?
परू परू परू.
पेरू पेरू
परू,
अरे भाय.
परू जेवलास?
परिया परिया.
जेवला, जेवला ना? पर्याय नाही त्याला, परू बोला.
हम्म.
पेरू होतो लाडका होता.
विचार चांगला आहे. <laughs> सो चला, आमचं जेवण वगैरे झालं. आज अं, दीप्तीताईंनी मुद्दामून बोंबील बटाटा बनवला की आम्हाला घरच्यासारखी आणि घरची टेस्ट तर रोज मिळत होती, आम्हाला आमच्या इकडची आठवण यावी म्हणून बोंबील बटाटा बनवला. सो आता बोंबील बटाटा खाल्ला म्हणजे आम्ही महाराष्ट्रात पोहोचल्याची फिलिंग आम्हाला आली आणि आपल्या इकडे गेल्यावर बड्डे गर्ल आहे, सो पार्टी पण मिळेल मामाला.
सगळी बोलतात आम्हाला खूप आवडलं बोंबील बटाटा.
काय बोलते?
सगळी बोलतात आम्हाला खूप आवडलं आजचं जेवण बोंबील बटाटा.
हो, मस्त होता.
हा.
सगळे बोलत होते चिकन खाऊन खाऊन बोलतो हे झालेलं.
तर कंटाळा आले हा.
हा बोंबील बटाटा आणि आता फिर पार्टी वेंगा ना मावशी. येदे आयफो येदे. बड्डे हे ना, एकटीच गपचूप खाते.
सगळे आज पण चिकन करणार आहेस?
हो, आज पण चिकन आहे.
हा, बरा ना.
जाऊ दे, चला आपण आपल्याला काय पार्टीत पे करायची ना.
हॅलो.
सो चला, आता आम्ही जातो दार्जिलिंगला. दार्जिलिंग इथून दोन तासावर आहे अजून. भेटूया दार्जिलिंगमध्ये. सो चला, आता आम्ही निघालो. पहाडी पहाडवाली वाईब इथे आहे. मला काय जेसाल? मला कोणतरी विचारते, भाऊ मला काय जेसाल? भाऊ कोणाला काय नाही जेसाल. भाऊला तुम्ही काय जेसाल? हा
भेटलास.
हो निका, मोठे भाऊ असला काय जेसाल?
आ निक्या झालं काही नसाल, निक्या काही नाही घेसाल.
<laughs>
भाऊ काय आहे सर?
घेसाल.
अरे बाजूला अस ना एवढा नवरा आहे, त्याला सांग ना. ओ काय घेसाल?
भाऊस का ना.
मावशी काय सांगते?
भाऊनी तुला पहिले दिवसापासून पिझ्झा निघले ना.
पिझ्झा भेटल, पिझ्झा आज भेटल, आज शंभर टक्के भेटल.
पिझ्झा नाही, नको मला. शंभर टक्के भेटतो.
आज मावशीचा बर्थडे, पिझ्झा शंभर टक्के भेटल.
आपण केकची जागा पिझ्झा कापायचा का?
एक नंबर आयडिया मावशी.
चालेल.
चार पाच पिझ्झा असं ठेवू आपण.
नको नको, ते सगळं खाली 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 लागत.
आठ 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 ला द्या.
तुझा बर्थडे किती आहे? बर्थडे किती आहे?
तेहतीस वा, तेहतीस वा.
थर्टी टू ना? थ्री प्लस टू पाच.
मावशीचा काय, मावशीचा बावीसावा बर्थडे आहे.
यंग मावशी आमची.
बावीसावा ना मावशी? बावीसावा बर्थडे आहे मावशीचा आमच्या. पुरं पहाड गेलं बोलता बोलता.
हे झारखंडची मागान.
माझं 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 सो आम्ही आलो रूम मध्ये. तुमच्या बॅगा आल्या, माझी बॅग अजून नेली नाही.
तुझी बॅग नेली.
मग नेली. आणि ही आहे आमची रूम. की रे गुंडाला लागेल.
थंडी आहे.
ही आहे आमची रूम आणि हा आहे आमच्या रूम मधला हँडसम.
हा हा मी मी हँडसम करतो.
नाही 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 नाही, तसं काय नाही, मिसअंडरस्टँडिंग असते काहीच. आणि आम्ही लवकरच पोचलो दार्जिलिंगमध्ये. आता काहीतरी पाच वाजलेत. मग आम्ही आता दार्जिलिंग म्हणजे सिक्कीम सोडून आम्ही वेस्ट बेंगॉलमध्ये आलो. आणि आता थोडा वेळ मार्बल मार्केटमध्ये जाऊ आणि मार्केटमध्ये थोडंसं फिरू वगैरे.
यो बघ, हँडसम बघ, हँडसम बघ,
आणि मग उद्या आमचं उद्या आम्ही साईट सीनसाठी जाऊ. <laughs> सो चला, Thank you.
हँडसम.
चला जरासं मार्केटमध्ये जातो आणि उद्या दार्जिलिंग, पूर्ण दार्जिलिंग आम्ही फिरणार आहोत. आणि उद्या आमचा शेवटचा दिवस असेल. उद्या रात्री तीन वाजताची ट्रेन पकडून मग घरी. आली आमची बॅग. देतो देतो अंदर. बस, thank you. चलो झालेलं आहे. आणि आता मार्केट फिरायचं आहे. आम्ही लवकर पोचलोय. सो आम्ही इकडचं मार्केट फिरणार आहोत. हा
येत नाही.
सो आम्ही आलो आता मार्केटमध्ये. इकडे लवकर आलो तर शॉपिंग वगैरे पण करून घेतो. बघा काहीच घेवासारखं नाही
मार्केटमध्ये काहीच घेऊ हरका नाही.
सगळं या
ये.
हे असे कपडे कोण घालतात?
दोन हजार पंधराचा माल सगळा.
<laughs>
आताचा काहीच नाही ना, ताजा ताजा
तीसवाली.
काहीच नाही. तर नवीन बघू, नवीन काय दिसला तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. बाकी तुम्हाला मी कोलकाता, आता आम्ही दार्जिलिंगमध्ये, दार्जिलिंगचा मार्केट पण दाखवेन. <coughs> सो आम्ही मार्केट फिरत फिरत, आम्हाला मार्केट फिरायला कंटाळ नाहीत, पण मार्केट फिरताना जे वरती चढायला लागतं ना
मार्केट दाखव ना भाऊ.
आणि हिल बाय हिल नुसतं हे करत चढावं लागतं. आणि ते बाजूला हे खूप छान बनवलं आहे बघा. आणि मार्केट पण आता.
आर्ट आर्ट हे बघ टॉय ट्रेन, त्याच्यावर बघ पण I love Darjeeling. या बघ काय
सो आम्ही आलो का मार्केटमध्ये.
हे वावच्या आणि आपण राहिलो डॉमिनोजसाठी, तर आपण जाणार डॉमिनोज.
आणि आम्ही डॉमिनोज शोधतोय आणि ते आम्ही इथं काहीतरी लोक लोकल हे होता खुर्ची,
हो, व्हाईट वाला भारी वाटते ना.
आता काय का
तो खाऊन बघितला टेस्टला.
नाही नाही, आम्ही थंडीच्या ठिकाणी जाणारच नाही आता.
असा आपल्या बोटाच्या एक पेरच्या एवढा असतो तो.
थंडीच्या ठिकाण दिले.
आणि ते
हा, दीदी थंडीत लढते लगेच, लढते का ना, म्हणजे पावायचे पाय.
अं, ते खाल्लं ते त्याच्यामुळे तो गरमी येते, ते काय चावता चावत नव्हता.
ही दोनशे रुपयाची होती.
सो चल आता आम्ही आलो मार्केट फिरतो. मावशीला काय, मावशी काय पाहिजे?
पाहिजे मला शॉल.
वाव मोमोज खायचा तुला? चल आता मी मार्केटमध्ये बघतो अजून इकडे काय आहे. आणि आम्हाला डॉमिनोज खायचा आहे.
आपण चालले आहो डॉमिनोजला.
आम्ही डॉमिनोजला चाललोय, डॉमिनोज बघतोय
चार पाच गल्या फिरलो, वरती खाली गेला तरी बी भेटत नाही.
डॉमिनोजसाठी. सो चला अजून कवर लांब बाला.
थांब बा, पोऱ्याला इच्छित होतो ना डॉमिनोज बाला नाही
डॉमिनोज का पे यहाँ पे? माहित नाही, दुकानावर बसले ना, माहित नाही ते.
बरं असं माहिती नाही तुम्हाला, पेमेंट नाही तुला गल्ल्या दाखवून
हो, आम्हाला मार्केटमध्ये फिरता फिरता आमची टूर ओनर आणि मॅनेजर भेटला.
खाली तो तोरलं कपलं
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. आम्हाला ते कालोखांच्या मार्केटमध्ये सोडला.
यावेळी उजेरान फिरतात.
हो ना आता ना आता रंग्यात पकडलं ना.
त्यावेळी लंडन मध्ये आली.
आम्ही सामान घ्यायला आलो. चिकन कुठे? चिकन दाखवा.
याच्या कंचा चिकन भेटेल हं?
हो ते चला डॉमिनोसला पिझ्झा खाऊ. सो चला आता डॉमिनोज स्वतः आता पाय दुखले, नको झाला तो डॉमिनोज आता.
हे खाली बघ कसं बेकरी आहे, भारी आहे वाटते.
जाऊन आले ना तुम्ही? सगळे चांगले चांगले दुकानात जाऊन आले आन
आम्हाला काले मार्केटमध्ये,
कुठे सोडले आम्हाला?
काले मार्केटमध्ये ब्लॅक.
<laughs> ब्लॅक मार्केटमध्ये. हे भेटला बाबा, पोचलो पोचलो. पिझ्झा. अरे प्यार बघा, प्यार
गरम नाही तो
प्यार प्यार बघा, प्यार. सो पिझ्झा आला आमचा.
तुम्हाला भरू का?
नको आता तुमना आता कोणाला बोलल्यावर
घ्या.
आता बरा गेला बोलल्यावर.
<laughs> माझी ओनी सर.
ओनिस काय आहे?
ओने.
ओनिस ओनिस असतो तिची तिची होत त्याची.
ओनी ओनी. चला मावशीला परत एकदा हॅपी बर्थडे. अरे पहिले विश घे, तू खावाची सुरुवात केली. Happy birthday.
Thank you.
So चलो आता आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलला, हॉटेल मार्वेल इंटरनॅशनल. आणि मावशीची शॉपिंग बघा, फुल जोरान बर्थडे शॉपिंग केली. चला
चावी दे, चावी चावी दे तुला बघून पण थांबला आम्ही.
माझ्यावर चालू आहे. अरे <laughs> हा हँडसम विक्रांत बॅक.
बाबूराव गणपतराव आपटे. अं?
चला जाऊया रूमवर.
काय या हँडसम काय?
इंग्लिश English English. So इथे आता बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतोय. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Paresh, happy birthday to you, bless you. जा यशपाल दादा, पहिले पहिले यशपाल दादा बरो.
जा ना भाऊ.
<laughs>
Photo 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 photo. हा फोटो कोण काढते? फोटो काढा.
फोटो काढ रा गोट्या.
थांब थांब, तोंड तोंड कमी आलो.
ये परेश.
बड्डे का? सो आणि मावशीचा पण बड्डे आहे, सो आपण मावशीचा पण केक कट करूया.
Happy birthday to you.
Birthday happy birthday dear मावशी.
Happy birthday to you.
मावशी, मावशी.
सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा.
बस बस.
मावसाला बरं सगळ्यांना.